त्यांनी चेतावणी दिली आपल्याला, आपण जर हे भेसळयुक्त दूध, भेसळयुक्त पदार्थ जर थांबवले नाही अध्यक्ष महोदय, तर 87% लोकांना कॅन्सर होऊ शकतो.
हिंदू खतरे में नाही, दुधामुळे हिंदू खतरे में असं म्हणत जाती धर्माच्या नावाने लढतायत. तुम्ही भेसळयुक्त दूध थांबवू शकत नाही का? जेवढे धर्माच्या नावाने मेले नाहीत तेवढे या व्यवस्थेने मारलेत. अधिकाऱ्यांवर कारवाई होत नाही, 4-5 लाखाची मदत, गरिबाचा मृत्यू एवढा स्वस्त केला यांनी. आमदार खासदाराचं पोरग मरत नाही म्हणून तिकडं कोणी लक्ष देत नाही, अशी टीका बच्चू कडू यांनी केली. दुधामध्ये भेसळ केली जाते, हिंदू खतरे में है, कशाला हे सभागृह ठेवलंय, असा सवाल बच्चू कडू यांनी त्यावेळेस केला. भ्रष्टाचाराचे एकूण सगळेच प्रकार त्यांनी बाहेर काढले. राज्याचं बजेट नाही त्यापेक्षा जास्त भ्रष्टाचार देशपातळीवर पाहतोय, यावर लक्ष दिलं गेलं नाही तर येणारा काळ वाईट आहे, असा इशारा देखील बच्चू कडू यांनी यावेळेस दिला.
कुठं पैसे खायचं अध्यक्ष महोदय? हे मी म्हणत नाही अध्यक्ष महोदय, WHO म्हणतंय, त्यांनी चेतावणी दिली आपल्याला, आपण जर हे भेसळयुक्त दूध, भेसळयुक्त पदार्थ जर थांबवले नाही अध्यक्ष महोदय, तर 87% लोकांना कॅन्सर होऊ शकतं. तर आज धर्मजातीची लढाई आपल्या समोर आणल्या जातं गुलाबराव, की हिंदू खतरे में है, मुसलमान खतरे में है. खतरे में तो दूध के वजह से आ रहा है भैया. लोक धर्मापेक्षा, जाती धर्माच्या भानगडीपेक्षा या भेसळयुक्त दुधानं जास्त मरणार आहे. कोणासोबत भांडणार तुम्ही आणि कोणता झेंडा घेऊन भांडणार? भगवा, हिरवा, निळा, तिरंगा झेंडा घेऊन लढण्याची गरज आहे गुलाबराव. आणि आपण, तुम्ही, आम्ही सगळ्या सामान्य माणसात, धनंजयजी, तुम्ही आम्ही सगळेजण जहर ओकत असतो, कधी जातीच्या नावानं, कधी धर्माच्या नावानं, कधी मंदिराच्या नावानं, कधी मस्जिदीच्या नावानं. ही जहर ओकल्यापेक्षा हे दिसत नाही का? याच्यात हिंदू मरत नाही का? याच्यात मुसलमान मरत नाही? अब्बू आजमीजी, या मुसलमान भी मरताय, हिंदू भी मरताय, याच्यावर लक्ष नाही. पैसे भेटते ना अंदरून, पैसे नाही भेटत अध्यक्ष महोदय. मग भेसळयुक्त दूध जाते कसं? कोण हरामखोर आहे तो? अध्यक्ष महोदय, आम्ही त्यावर का लक्ष देऊ शकत नाही? ते अधिकारी काय पैसे घ्यायसाठी आहे? आमचं मंत्रिमंडळातला मंत्री फक्त ते सगळं गोळा करण्यासाठी आहे, का लक्ष देत नाही? तुमच्या एकूण भेसळयुक्त दूध थांबवू शकत नाही तुम्ही? कशाला सभागृह ठेवलं हे? काय गरज आहे अध्यक्ष महोदय? आणि म्हणून यावर लक्ष, याच्यामुळे शेतकरी जो मार कष्ट करून बिचारा त्या गाईचं म्हशीचं संगोपन करून दूध उत्पादन करतं, त्याचे भावे पडले आणि एका मिनिटात दूध तयार करणारा आमचा तो नालायक माणूस ते मात्र नफ्यात आले अध्यक्ष महोदय. एकंदरीत भ्रष्टाचाराचे एकंदरीत सर्व प्रकार जर काढले अध्यक्ष महोदय, जेवढा राज्याचा बजेट नाही त्याच्यापेक्षा जास्त भ्रष्टाचार आम्ही पाहतो देशपातळीवर. भेदभाव कसा आहे बघा, गरीब आणि अमीर, ग्रामीण आणि शहर अध्यक्ष महोदय. आता शिवभोजनची थाली 50 रुपये अनुदान शहरवाल्याले आणि ग्रामीणवाल्याले 40 रुपये, याचं पोट नाही आहे का? प्रश्न 10 रुपयाचा नाही आहे, प्रश्न मान सन्मानाचा आहे, भेदभावचा आहे अध्यक्ष महोदय. म्हणजे ही जी भूमिका आहे सरकारची, दादा याच्यावर लक्ष द्या तुम्ही थोडंसं. का 50 रुपये थाली शहरवाल्याले आणि ग्रामीणवाल्याला 40 रुपये काऊन? असं का? ग्रामीण तुम्हाला मतं नाही पाहिजे का गुलाबराव? ग्रामीण भागातल्या लोकांचे नाही पाहिजे तर सांगा ना जाहीर, आम्ही तसंच निवडून येतो म्हणून. मग घरामध्ये तसंच करताय तुम्ही, 2.5 लाख शहरवाल्याले, 1.25 लाख गाववाल्याले. की काय तुम पाणी पुरवठा मंत्री आहे, 175 लीटर शहर वालों को और गाव वालों को 50 लीटर, वा मस्त आहे तुमचं काम. काय म्हणावं तुम्हाला, ते गाववाले बयाळ आहे म्हणून झालं. त्यानं पाहिलं गुलाबराव मत मागायला आले, अय गुलाबरावजी तुम्ही तर पाणी पुरवठा मंत्री होते आणि शहरवाल्याला तुम्ही 75 175 देत होते, आम्हाला 55 कोण देता? विचारत नाही. झेंडा मोठा आहे, झेंडा, अजेंडे की बात खत्म हो गई है. आता एक फायनान्स कोणती पतसंस्था आहे अध्यक्ष महोदय, हे अक्कलकोटची आहे. यानं 2014 मध्ये 33 लाख घेतलं, 9 वर्षे झाले, 90 लाख काढलं, 90 लाख. त्याचं घरच जप्त करून टाकलं. फायनान्स कंपनीवाले तर कोणाचं ऐकत नाही, चलता चलता गाडी उचलून टाकतं. बीजेपीचा असू दे का काँग्रेस असू दे का अजितदादाचा असू दे का जयंतराव पाटलाचा असू दे, हा चल चल गाडी वापस दे, काही काही त्याला नियमच नाही है. कलेक्टरला विचारा तो हमारे हाथ में नहीं है बोलते हो, वो फाइनेंस वाले है बोलते, म्हणजे पाकिस्तान से आहे क्या वो? खरं तर अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाची जबाबदारी अतिशय अधिक जास्त गंभीरतेनं घेणं गरजेचं आहे. पुढच्या काळात विरोधी पक्षच राहणार नाही अशी अवस्था वाटतं. कदाचित ते जबाबदारी आमच्यावर येऊ शकतं. चव्हाणनं अशी कमाल केली अध्यक्ष महोदय, आमचे बांधकाम मंत्री आहे, ते पुरवठा मंत्री पण होते. आता राज्यातील धान्य वाहतूक दर ठरविताना 100 रुपये प्रति क्विंटल मध्ये निविदेमध्ये ते धान्य न्यायालय तयार आहे. पण आम्ही असे हुशार, वित्त विभाग कसं भारी आहे बघा. आपण मतिमंदाच्या शाळेसाठी गेलो, पैसे नाही आहे, जसं तुम्ही म्हणता ना वेळ नाही आहे, तसे ते वित्त विभागवाले काय म्हणतात माहीत आहे का, पैसे नाही आहे, आर्थिक स्थिती खूप खूप गंभीर आहे.
कन्क्लूड करा. शेवटचा मुद्दा मांडा बच्चू भाऊ.
म्हणजे 1500 रुपये आपण दिव्यांगाला पगार देतो, पण ते 3-3 महिन्यानंतर भेटते. तुमचा पगार 5 तारखेच्या आत भेटते सचिवाचा. आता इथं वित्त सचिवानं काय गेम केला माहीत नाही, कसा काय याला मंजुरात दिली. अध्यक्ष महोदय, 100 रुपये प्रति क्विंटलनं निविदा तयार असताना, घेणारे तयार असताना 140 रुपये प्रति क्विंटल वाल्याला दिल्या गेले.
म्हणजे पूर्ण जिल्ह्याचा जर हिशोब पाहिला तर पर महिन्याला मला वाटतं 100 कोटीचा घपला आहे. आणि उत्तर पाठवलं मला 2 पानाचं, इतकं मस्त उत्तर पाठवलं, हे वाचवलं तर तुम्ही म्हणाल हे आता वाचू नका, 2 पानाचं उत्तर आहे. त्यांनी काय सांगितलं माहित आहे का, का बा डिझेलचे दर वाढले, हे वाढले. अरे पण वाढले असन, पण 100 रुपये घ्यायला तयार आहे ना प्रति क्विंटल ना, तो धान्य पोहोचून द्यायला तयार आहे ना, मग तुम्ही 145 वाल्याला कसं काय देता? म्हणजे या गरीबाची ही योजना जी आहे अध्यक्ष महोदय, 2 रुपये किलो 3 रुपये किलोची, त्याच्यावर करप्शन किती रुपये आहे पर किलोवर ते शोधलं पाहिजे. पण नाव गरीबाचं आहे, आम्ही गरीबाला योजना दिली, पण वाहतुकीमध्ये आणताना त्याचं करप्शन हे आपल्या सरकारचं असं नाही आहे, हे ना सगळ्यांनाच केलं आहे. हे पाप काही आपणच करतो असं नाही आहे, हे पाप सगळे.